नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्रातील सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. या कर्मचाऱ्यांना दिली जाणार सक्तीची सेवानिवृत्ती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची बातमी विशेष आणि खास ठरणार आहे. खरं तर अनेक तरुण तरुणी सरकारी नोकरीचे स्वप्न पाहतात. सरकारी नोकरी लागली म्हणजे लाईफ सेट असा समज असतो. सरकारी नोकरीकडे सर्वाधिक सुरक्षित नोकरी म्हणून पाहिले जात आहे. पण खरंच तसं आहे का? सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरीतून काढता येतं का? तर याचे उत्तर आहे हो. सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा नोकरीतून काढले जाते. यासाठी सरकारने काही नियम तयार केलेले आहेत. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना या नियमांच्या अधीन राहून काम करावे लागते. दरम्यान आता राज्य सरकारने नियमांचे काटेकोर पालन करावेत असे निर्देश दिलेले आहेत. यानुसार आता अकार्यक्षम राज्य कर्मचाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या सेवा नियमानुसार अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाऊ शकते, पण या नियमांचे काटेकोर पालन होत नाही. मात्र आता राज्य शासन अकार्यक्षम कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करणार असे सरकारने स्पष्ट केले आहे. पण याबाबतचा नियम नेमका काय सांगतो? राज्य कर्मचाऱ्यांना सेवेतून कधी सक्तीची सेवानिवृत्ती मिळू शकते याची माहिती आता आपण समजून घेऊया. नियमात काय तरतूद आहे? राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सतरा लाख सरकारी कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम लागू आहेत. याच एकोणीसशे ब्याऐंशी मधील महाराष्ट्र नागरी सेवा नियमांच्या नियम दहा चार आणि नियम पासष्ट नुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची वयाच्या पन्नास ते पन्नास किंवा पंचावन्न वर्षानंतर अथवा सेवेच्या तीस वर्षानंतर पात्र पात्रता तपासली जाणार आहे. यात जे कर्मचारी अकार्यक्षम आढळतील त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाणार आहे. या पात्र पात्रता तपासणीत जे कर्मचारी कार्यक्षम असल्याचे सिद्ध होतील त्यांची सेवा पुढे अबाधित सुरू राहणार आहे. म्हणजे सरकारकडून अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना त्यांच्या वयाच्या पन्नास किंवा पंचावन्नव्या वर्षानंतर किंवा तीस वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.